Khamgaon मतदारसंघातील उपविभागीय अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी डॉक्टर रामेश्वर पुरी यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार अतुल पटोले यांच्या नेतृत्वाखाली सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या मतदानासाठी पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळपासूनच खामगाव तालुक्यातील मतदान केंद्रावर ईव्हीएम मशीन व इतर साहित्य वाटप करण्यात आले. याकरिता स्थानिक जे व्ही मेहता शाळेच्या पटांगणात एक मोठा पेंडॉल तयार करण्यात आला. त्यामध्ये अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी पंखे व इतर सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी स्टाफ तसेच ईव्हीएम मशीन व इतर साहित्य मतदान केंद्रावर पोहोचविण्याकरिता महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या एकतीस बसेस, बासष्ट चालक व वाहक तसेच इतर अधिकारी व कर्मचारी आणि खासगी शाळेतील बसेसची व्यवस्था करण्यात आली. या प्रसंगी पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मतदानाची प्रक्रिया सुरळीत पाडण्यासाठी आलेल्या पदाधिकारी व कर्मचाऱ्यांची वाहने स्थानिक जे व्ही मेहता शाळेच्या आवारात सुरक्षित ठेवलेली आहे. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.